दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर पोलिसांनी नायलॉन मांजाच्या विक्रीवर मोठी कारवाई करत शरयू नगरी परिसरातून दोन संशयितांकडून सतरा हजार पाचशे रुपये किमतीचे पस्तीस नायलॉन मांजाचे गट्टू जप्त केले आहेत. नायलॉन मांजाच्या विक्रीवर कायद्याने बंदी असतानाही खुलेआम विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने सापळा रचला. या कारवाईत एका विधी संघर्षित मुलासह प्रतीक गोवर्धने यांच्याकडून नायलॉन मांजा ताब्यात घेण्यात आले. दोघांवर इंदिरानगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
काल आम्हाला गोपनीय माहिती मिळाली, त्यावरून काल दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास आम्ही नायलॉन मांजाचे गट्टू पकडण्याकरता आमची डी बी मोबाईल म्हणजे डी बी टीम स्टाफसह रवाना झालो. त्यानंतर आम्ही शरयू नगरातील पटांगणात त्या ठिकाणी नायलॉन मांजाचे गट्टू विकताना दोन मुलं, त्यातील एक मुलगा विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि एक मेजर आहे, त्याचं नाव प्रतीक गोवर्धने, वय बावीस वर्ष, राहणार पंचवटी, यांच्याकडून आम्हाला पस्तीस नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्याची अंदाजे किंमत सतरा हजार पाचशे रुपये. सदरची कारवाई केल्यानंतर आम्ही त्यांना police स्टेशनला आणून सी आर नंबर चारशे अठरा ऑब्लिक चोवीस, बी एन एस कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम पाच कलम पाच आणि कलम पंधरा या अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना नोटीस देऊन समजपत्र देऊन सोडण्यात आले. सदरची कारवाई माननीय police आयुक्त सो तसेच माननीय police उपायुक्त सो, माननीय सहाय्यक police आयुक्त सो व माननीय वरिष्ठ police निरीक्षक शेळके सर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली.
या धडक कारवाईत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक भूषण सोनार, सागर परदेशी, सागर कोळी, मुशरीफ शेख, अमोल कोथमीर, योगेश जाधव, सौरभ माळी, श्यामल जोशी, जयलाल राठोड, दीपक पाटील, नंदू हरपडे यांचा समावेश होता. ही कारवाई नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी घेतलेली मोठी पावले असल्याचे बोलले जात आहे. संकेत भंगाडे, दक्ष न्यूज, Nashik.